हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मस्त मजेत आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना आजचा दिवस सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळपासूनची कामं चालूच होती. सकाळी नाश्त्याला पोहे केले, मुलं नाश्ता करून डबा घेऊन गेले, त्यांना वांग्याची भाजी केली होती. आज फार लेट झाला, गडबड गडबड झाली आणि शूट करायला जमलंच नाही सकाळचं, म्हणजे चार्जिंग पण नव्हतं मोबाईलला. आत्ता मी चार्जिंग लावून आले. तर आत्ता माझी कामं झालीत, म्हणजे मी फक्त लोटून काढले आणि चपाती भाजी करून डब्याला दिली. नाश्ता करून मिस्टर गेले. मिस्टर का आता दुपारी नाही येत जेवायला, तर मीच एकटी जेवणार, त्यामुळे मी आता चपाती भाजीच मी खाईन. आपलं लेडीजचं काय जे असेल ते खाय खायचं कमी, ह्याच्यामध्ये जेवढा कमी स्वयंपाक करता येईल तेवढा करायचा प्रयत्न करते, कारण कोणच नाही आणि एकटीसाठी कुठं भात करत बसू, म्हणून मी काय केलं नाही बाकीचं. चपाती भाजीच मी पण खाणार. आणि म्हटलं आता भांडी पण घासून आले, लोटून झाले. आता जरासं केसांना म्हटलं मेहंदी लावूया, म्हणजे रूट टचअपच करणार आहे, जास्त काय असं केसांना हे करत बसणार नाही, सगळीकडेच काय लावत नाही, मेहंदीच आहे, ब्लॅक कलरची मेहंदी लावते मी. आता रूटमध्ये भरपूर पांढरे पांढरे केस झालेत, म्हटलं आता लावून पण घेऊया, तुमच्यासोबत पण गप्पा मारायच्या पण होती लावत लावत. चला तर मग लावून घेते, कारण उद्याच्याला आता कोल्हापूरला मीटिंग आहे, मीटिंगला पण मला जायला लागणार. म्हटलं आजच कामही करून घेऊया, कारण साडे दहाला तर कोल्हापुरात पोहोचायचं आहे. मुलांचं पण मला सगळं आवरून जायला लागणार आहे, धुणं भांडी फरशी करूनच, आणि साडे दहाला तर कोल्हापूरमध्ये पोहोचायचं आहे असं सांगितल्यात. तर बघूया म्हटलं आज काय काय आता इस्त्री वगैरे कपड्यांना पण दुपारी मारून घेणार आणि मग बाकीची कामाने आहेतच. आता ज्या पार्लरवालीकडे गेलो होतो, नवीनच होतं, तिचं मेकअपचं आणि आपले हेअरस्टाईलचं चांगलं आहे, तिचं त्यानं मला दाखवली मेकअप वगैरे, पण माझे काय आयब्रो त्याने व्यवस्थित केले नाही, म्हणजे मेकअप वगैरे व्यवस्थित करता येईल, आयब्रोज सगळ्यात बेकार केले होते. ह्या गणपतीच्या ह्याच्यामध्ये माझं जे काय केलं तिनं मला अजिबात आवडलं नाही. आता परत काय तिच्याकडे जाणारच नाही मी, दुसऱ्याच माझ्या रेग्युलर आहे तिच्याकडे जाणार. जे नवीन आहे म्हटलं हुरूप असतोय नवीन ह्यांना, म्हणून मी तिथे गेले करायला, पण अजिबात त्या मुलगीनं माझं काय आयब्रो एक छोटा एक मोठा करून ठेवली, अजिबात मला आवडलेलं नाही आहे. जे आवडलं ते आवडलंच म्हणून सांगते मी, नाही तर जे चांगलं नाही ते चांगलं नाहीच म्हणून सांगायला लागते. केस वॉश करून झालेली आहेत, थोडं थोडं राहिलेच मागं, एवढं काय लागलेलं नाही, म्हटलं जेवढं आहे तेवढं तरी लागलं, उद्यापुरतं तरी झालं म्हटलं. आणि आता वॉश करून आलेली आहे मी, अजून धुणं वरती वाळत टाकायचं आहे.
आता इथे जे इविल I आणलं होतं ते मिस्टरांनी बाहेर लावले, दरवाजाच्या बाहेर लावतात असे म्हटले. मला काय माहीत नव्हतं कुठे लावायचं असतं ते, पण खूपच सुंदर दिसत होतं दरवाजाच्या बाहेरसुद्धा. आणि आपला गार्डनचा व्ह्यू आजचा दाखवूया म्हटलं तुम्हाला. तर कमळं पण आज उमललेली आहेत, रोजच कमळ उमलतं आणि खूप सुंदर असं ग्रीन ग्रीन असं दिसत होतं सगळीकडे, हिरवं हिरवं वातावरण. आणि गुलाबाचं बघा खूप सुंदर कलर आहे गुलाबाचा हा. आणि ही सुद्धा पांढऱ्या रंगाची फुलं, ॲक्च्युली ह्याचं नाव विसरलेच मी, रोज म्हणते विचारायचं विचारायचं आणि माझ्याच लक्षात राहीना झालंय विचारायचं, कारण मी जसा वेळ मिळेल मिळेल तसं मी बाहेर येत असते तेव्हाच मी हा व्हिडिओ घेते, कारण स सगळी आतली घरातली कामं झाल्याशिवाय तर बाहेर मला येता येत नाही. तर हे बनारसी पान आहे आणि ही बघा झेंडूची फार झाडं वाढलेली आहेत आणि आलेली आहेत गार्डनमध्ये. आज चवळीचा वेल देखील आलेला आहे आणि हे ड्रीम कॅचर बेडरूममध्ये लावलेले आहे.
सात मिनिटाच्या ह्याला चिन्या, सात मिनिटाच्या ह्याला म्हणजे दहा बारा मिनिटाचं तरी टाकायला पाहिजे, पंधरा पंधरा एवढ्या.
आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली. मिस्टरांनी मेथीच्या भाज्या काल आणल्या होत्या, पालक वगैरे. एकच पेंडी म्हटलं करते, कोण खाते कोण नाही असं व्हायला लागले, म्हणून एकच पेंडी मी निवडून घेतली. मिस्टर आले, चहा काय घेतले नाही, जरा विश्रांती घेतो म्हटले, झोपले, कारण कॉलेजमध्ये भरपूर आज काम होतं म्हणाले. माझं दुखाले अंग, पाठ दाब म्हटले, पाठ दाबून आले. आणि लसूण चेचायचा मला कंटाळा बघा, आणि लसूण मी असाच चे चेचला, आपल्या पेल्यानं चेचला प्लेटीत लसूण घेऊन, नाहीतर मी नेहमी खलबत्त्यात कुटूनच घालते. हिंग हळदची लसणाची फोडणी देऊन मेथीची भाजी करणार. आणि संध्याकाळच्या जेवणाला मी भाकरी आज करणार आहे, भाजी भाकरी. बरेच दिवसांनी मेथीची भाजी आणि भाकरी खायला मिळणार म्हटलं. आणि परवाचं कसं आपल्या ह्याच्यासाठी गणपती गौरीमध्ये गौराईसाठी भाकरीसाठी जे पीठ आणलं होतं
ते आता संपवून घेऊया म्हणून भाकरीच करत आहे.
तर आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेनऊ आणि मगाशी कसं सहा साडेसहाला लाईट गेली, लोड शेडिंग आहे म्हणून सांगत होते. काल पण असंच झालं, अचानक गेली. आम्हाला वाटलं रोज जात्या एक पाच ते दहा मिनटं तशीच गेली असेल, बराच वेळ काल पण नव्हती. त्यानंतर रात्री साडे अकरा नंतर लाईट आली होती आणि सगळ्यांचे मोबाईल पण चार्जिंगला म्हणजे लावले रात्रीचे आणि रात्रीच चार्ज करून घेतले सर्वांनीच. आणि सकाळी मग हे केल्यानंतर मग आज पण तसंच झालं. आज पण सहा वाजताच लाईट गेली संध्याकाळी आणि आम्हाला वाटलं आणि परत म्हणजे असं एक पाच दहा मिनिटांनी परत येईल, तर फोन करून नऊ वाजता विचारलं मिस्टरांनी की काय झाले म्हणून. तर ते वायरमॅन आणि हे एम एस सी बी ऑफिसमधले जे काही साहेब आहेत त्यांनी सांगितलं की आता लोड शेडिंग चालू आहे. ॲक्च्युली कसं आमचं गाव जरी दुसरं असलं तरी ही लाईट जी आम्ही घेतली आहे ती शेतातली आहे, त्यामुळे शेतीची लाईट घेतल्यामुळे त्याचं कनेक्शन क कधी बंद होतं कधी चालू होतं याचं नेमकं काय अंदाज अजून लागलेला नाही, नवीनच असल्यामुळे ह्या घरामध्ये. तर अंधारातच मग जेवण तरी उजेडाचं माझं मगाशी मेथीची भाजी आणि आमटी तेवढी झालेली, भात आणि भाकरी तेवढी आपल्या मोबाईलच्या बॅटरीवरतीच केली आणि जे अंधारातच जेवलो. काल पण अंधारातच जेवलो होतं, तरी आत्ता साडेनऊ वाजलेले आहेत, आत्ता लाईट आली. काल साडे अकराला आली होती. तर असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका, सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हणजे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you.